आज आपण पाहणार आहोत मस्त असं पुरणपोळी संपूर्ण थाळी बघणार आहोत.
नमस्कार.
प्रथम पुरणपोळी तयार करण्यासाठी इथे सर्व हरभऱ्याची डाळ घ्यायची, ते स्वच्छ असं दोन तीन पाण्याने धुवून आपल्याला अर्धा ते पाऊण तासासाठी भिजवून घ्यायची, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली जाते आणि पटकन शिजते, खूप वेळ लागत नाही. तर यामध्ये मी पाणी टाकून एक अर्धा तासासाठी ही डाळ बाजूला ठेवते. तोपर्यंत इथं कुकरमध्ये डाळ शिजवण्यासाठी गरम करायला पाणी ठेवले, त्यामध्ये एक अर्धा चमचा तूप टाकून तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं आता पाण्याला पाण्याला उकळी आली आहे, तर त्यामध्ये आता जी आपण भिजवलेली डाळ आहे ती टाकून घेणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत डाळ शिजेपर्यंत आपल्याला इथे पोळी तयार करण्यासाठी म्हणजे पुरणपोळी तयार करण्यासाठी आपल्याला इथे पीठ तयार करून घ्यायचंय. त्यासाठी इथे एका ताटात मी थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये थोडंसं तेल आणि हळद टाकून, हळद कलरसाठी टाकली आहे, तुम्ही हे स्किप बी करू शकतात, पण पुरणपोळीला कलर छान येतो हळद टाकल्यामुळे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते चाळून आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचंय. एकदम आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, नाही तर पीठ एकदम पातळ होऊ शकतं. इथं घट्टसर पहिल्यांदा आपल्याला पीठ तयार करून घ्यायचंय. नंतर एकदा पीठ घट्ट तयार झाले की त्याला असं हाताने व्यवस्थित मळून एकदा पाण्याचा एकदा तेलाचा हात लावून असं आपल्याला पीठ मऊसूर असं तयार करून घ्यायचंय. पीठ जेवढं तुम्ही मळताल तेवढी पुरणपोळी मस्त असं मऊ लुसलुशीत होते. तर अशा प्रकारे मी हे पीठ तयार करून घेते. बघा, एकदा आपल्याला पाण्याचा हात लावायचा आणि एकदा तेलाचा हात लावून आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचंय. बघा, मी अशा प्रकारे सर्व पीठ व्यवस्थित असं मळून घेतलंय. आता ह्याला आपल्याला एक ॲटलिस्ट अर्धा तास तरी आपल्याला व्यवस्थित हे पीठ भिजून द्यायचंय, म्हणजे पोळी मस्त अशी मऊ होते आणि लांबते सुद्धा. त्यामुळे यात आपल्याला पीठ एक अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवायचंय. हे पीठ भिजेपर्यंत आपल्याला पीठ भिजेपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी एका साईडला आता भात शिजायला टाकणार आहे. अशा प्रकारे केलं जर तुम्ही पुरणाचा स्वयंपाक तर झटपट असा तयार होतो, खूप वेळ लागत नाही. ते इकडे मी एका गॅसवर असं भात शिजायला टाकला आहे. चला आता आपण भात तर शिजायला टाकला, आता तोपर्यंत डाळ आणि भात शिजेपर्यंत आपल्याला आपण इथे भजीचे पीठ तयार करून घेऊया. भजी कशी तयार करायची ह्याचा व्हिडिओ मी चॅनलवर टाकला आहे, ह्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देते, तिथं जाऊन तुम्हाला जर ही व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही क्लिक करून पाहू शकतात. तर चला आता भजीचे पीठ तयार करून घेतले, आता ह्याला आपण थोडे वेळ भिजून बाजूला ठेवू. तर इथे आपण बाकीची तयारी करून घेऊया.
तर इथे आपल्याला कटाची आमटी किंवा येळवण्याची आमटी तयार करण्यासाठी इथे मी इथे पहिले आपल्याला वाटण तयार करून घ्यायचंय. इथे मी उभा चिरून घेतलेला कांदा आहे, त्यानंतर खोबरं आहे ते सुद्धा उभा चिरून घेतले, नंतर लसूण आहे आणि अद्रक घेतले. तर इथे आपल्याला हे सगळं वाटण भाजून घ्यायचंय. आपल्याला हे पहिले न तेल टाकताच व्यवस्थित हे सर्व साहित्य भाजून घ्यायचंय. इथे सर्वप्रथम मी तव्यावर उभा चिरलेला कांदा भाजून घेणार आहे. ते थोडासा लालसर झाला की त्यामध्ये आपल्याला खोबरं टाकून व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय. नंतर इथे मी एक चमचा धने सुद्धा टाकून घेणार आहे. तर चला आता आपण कांदा भाजून घेऊया. बघा इथं कांदा थोडा लालसर झाला आहे. आता इथे मी ते खोबरं टाकून घेणार आहे, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचंय. हे थोडंसं खोबरं भाजल्यानंतर यामध्ये जे साबूत धने असतात एक चमचा टाकणार आहे, ते सुद्धा ते कांदे आणि खोबऱ्यासोबत भाजून घेणार आहे. आता इथे मी थोडंसं तेल टाकून हे पूर्ण कांदा हे पूर्ण साहित्य भाजून घेणार आहे. आपल्याला हे पूर्ण लालसर होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे, म्हणजे आमटीला कलर मस्त येतो. तर चला हे इथं आपली भाजीपर्यंत आपली डाळ शिजली का बघूया. बघा इथे ही डाळ मस्त अशी शिजली आहे. बघा मस्त अशी डाळ शिजली गेली आहे. तर इथे आमटीसाठी वाटण सुद्धा तयार झालं आहे. यामध्ये आपण सोलून घेतलेला लसूण आणि अद्रक टाकणार आहे. इथे आता आपण जी शिजून घेतलेली डाळ आहे त्या आपण चाळणीमध्ये काढून घेऊया. म्हणजे जी शिजलेली डाळ आहे ती चाळणीमध्ये राहील आणि जे पाणी असतं ते खाली एका भांड्यात राहील. आणि त्या पाण्याचा आपल्याला त्या पाण्याला येळवणी म्हणतात, त्याच्यापासून आपल्याला आमटी तयार करायची. त्याला कटाची आमटी किंवा येळवणीची आमटी सुद्धा म्हणतात. तर चला आपण आता हे डाळ शिजून घेतली आहे, त्याला पुन्हा आपल्याला साखर टाकून किंवा गूळ टाकून परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला पुरणपोळी तयार करण्यासाठी ही पुरण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी ज्या भांड्याने डाळ घेतली ती दीड वाटी हरभरे डाळ घेतली ती दीड वाटीच मी इथे साखर टाकली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर गॅस चालू करून आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. चला इथे गॅस चालू करून आता ही साखर आणि डाळ व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायची, म्हणजे पुरण व्यवस्थित तयार करून घ्यायचंय. एकदम मीडियम गॅस किंवा स्लो गॅसवर आपल्याला हे पुरण तयार करून घ्यायचंय, नाहीतर खाली पुरण करपू शकतं. याला अधूनमधून सतत हलवायचं आहे.
बघा साखर टाकल्यामुळं बघा इथे हळूहळू साखर वितळायला लागली. तर पुरण असं पातळ दिसतंय, पण जसं तुम्ही परतताल गरम होईल तसं घट्ट होत जातंय. आता हे पुरण होईपर्यंत इकडं आपलं जे वाटण तयार करायचंय आपल्याला आमटीसाठी ते थंड झालंय. तर चला आता हे आपण सर्व मिक्सरमधून पेस्ट तयार करून घेऊया, हे वाटण तयार करून घेऊ. तर यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे वाटण तयार करून घेणार आहे. इथे मी त्यासाठी तर बघा पुरण सुद्धा असं घट्ट होत चाललं आहे. बघा इथे पुरण मस्त असं तयार झालंय आपलं. तर यामध्ये आता आपल्याला जायफळ पावडर आणि इलायची पावडर टाकून घ्यायची आहे. तर आता हे पुरण आपल्याला गरम गरमच वाटून घ्यायचं आहे. इथे मी पुरणाची एक चाळणी घेणार आहे, त्यामध्ये आपल्याला हे पुरण व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे. पुरण गरम गरमच वाटून घ्यायचं, थंड झाल्यावर ते वाटले जात नाही. बघा इथे मी एक चाळणी घेतली, त्यामध्ये हे पुरण काढून पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं वाटून घेणार आहे. बघा इथे माझं आता पुरण वाटून घेते सर्व. बघा इथे माझं पुरण सर्व पुरण वाटून झालंय, मस्त असं पुरण वाटले गेले. तर चला आता पुरण थंड होईपर्यंत इकडे आपण आमटी तयार करून घेऊ. तर इथे कडे सॉरी एक पातेले घेतले, त्या पातेल्यामध्ये आता मी तेल टाकून कढीपत्त्याचे पाने टाकून आपल्याला आमटी तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी कढीपत्त्याचे पान टाकल्यानंतर हळद, घरगुती लाल तिखट, काळं तिखट टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतले ते सुद्धा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला थोडंसं येळवणीचं पाणी टाकायचंय की कारण ते वाटण वगैरे करपू नये म्हणून. तर आता हे आपल्याला व्यवस्थित परतून द्यायचंय थोड्या वेळ. बघा इथे मस्त असं तेल आले. त्यानंतर जे आपण येळवणीची पाणी किंवा जे डाळ शिजवलेलं पाणी शिल्लक होतं ते टाकून घ्यायचंय. आणि इथं मीठ टाकून चिकन मसाला टाकून हे व्यवस्थित आपल्याला एक पाच ते सहा मिनिटासाठी आमटी व्यवस्थित तयार होऊन द्यायची आहे. तोपर्यंत इथं साईडला आपल्याला बाकीची तयारी करू. इथे आता मी भजे आणि पापड तळण्यासाठी कढई ठेवली आणि आता हे तळून घेणार आहे. बघा इथे माझं सर्व तळण झालंय. पीठ सुद्धा आपलं पुरणपोळीसाठी मस्त असं भिजले, मऊसूर असं पीठ तयार झाले. आता एकदा आपल्याला हे थोडंसं तेल लावून पीठ व्यवस्थित मळून घ्यायचंय. चला आपण पुरणपोळी तयार करूया. तर इथे एक टीप आहे, पुरणपोळी करण्यासाठी तुम्ही जेवढा गोळा घेताल त्याच्यात दीडपट तरी तुम्हाला पुरणाचा वापर करायचा आहे. जर तुमचं पीठ व्यवस्थित मळल्या गेले, भिजले तर पुरण व्यवस्थित जास्त असं बसतं. जर पुरणपोळी पुरण जास्त घातले मग पुरणपोळी खायला सुद्धा मस्त असं लागते. चला आता आपण हलक्या हाताने असं ग-, हलका हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पीठ आपलं व्यवस्थित भिजल्यामुळं आपल्याला खूप जोर देऊन असं लाटायची नाहीये आणि कडा लाटायच्यात, मध्ये लाटायची नाही, नाहीतर मध्ये लाटल्यामुळं कडा जाड राहू शकतात. तर चला आता आपण मस्त असं पोळी खरपूस अशी भाजून घेऊया. तुम्हाला दाखवते, पीठ व्यवस्थित मळून घेतल्यावर व्यवस्थित पीठ भिजलं तर मस्त असं सर्व बाजूनी टम अशी फुगते आपली पुरणपोळी. पोळीला तुम्ही इथं तेल किंवा तूप लावून मस्त असं गरमागरम पोळी दुधासोबत खाऊ शकता. तर बघा इथे मस्त असे आपलं पुरणपोळी तयार झाले. मस्त असे संपूर्ण पुरणपोळी थाळी तयार झाले. मऊ लुसलुशीत बघा सर्व बाजूने व्यवस्थित पुरण पोळीला लागले. तर प्लीज he recipe एकदा जरूर ट्राय करा. बाय.